कुठं झोपला बघा. लवकर उठ, बर्फ काढलाय मी आता. हा मशीन लावून घेते. काय ॲसिडिटीला ना काय म्हणतात, काय उपाय असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. प्लीज प्लीज, एकदम खूप गरज आहे. म्हणजे pregnancy मध्ये काय करावं. इकडून आले की तिकडं, तिकडून आले की इकडं.
का बताओ बबुआ, काम भी तो उतना होता है. कैसन बा कान बा सांबा सांबा
कैसन बा काय नीट भाषा. पाऊस आहे, पाऊस पडला म्हणून जरा थंड वातावरण आहे. आणि यांनी मच्छी घेऊन आले, आता ती फ्राय. आणि आज हे काय म्हणतात, ताईंना न्यायला येणार आहे तर ते सगळं आहे. चिकन. तुला बरं माहिती पडलं पप्पा आले. हा पाऊस बारीक बारीक पडते तरी एवढं गरम होतंय ना.
बोल बाळा,
याला कसं माहिती पडलं आले तुम्ही?
त्यालाच माहिती आहे.
चला, गुड मॉर्निंग झालेली आहे. पाऊस पडला का बाहेर?
माझे व्हिडिओ चालू आहेत सकाळची या महिन्यात.
हा पाऊस पडला का बाहेर?
हा पडतोय ना पाऊस आहे ना, आज वादळ आहे ना.
पाऊस आहे, आज पाऊस आहे. पाऊस पडला म्हणून जरा थंड वातावरण आहे. आणि यांनी मच्छी घेऊन आले, आता ती फ्राय. आणि आज हे काय म्हणतात, ताईंना न्यायला येणार आहे तर ते सगळं आहे. चिकन बिर्याणी, चिकन भाकरी असं सगळं. तर बघूया आता मी देवपूजा करते. आज खूप लेट झाले, उठले मी तरी साडेआठ वाजता, पण आईंची आंघोळ होता, माझी आंघोळ होता, टाइम झाला. आई सुद्धा गेलेत मंदिरात. आणि मला कसली फोडी आली,
हा काय बोलतो,
फोडी बघा ना,
थांब, असेच थांब. आता कॅमेऱ्यामध्ये पिचाक दिसणे उडेल बघा. हा नाही भरले अजून.
भरलेली नाही.
उद्या उद्या बघा ब्लॉग मध्ये असं इथे उडल.
हा चला मी देवपूजा करून घेते. पूजा नाही केली मी अजून. गौरांश सुद्धा, मी उठले की गौरांश उठलाच समज, त्याला झोपा येतच नाहीत. आणि मला असं वाटतं की झोपावं गपचूप. एक तर काल एवढं लेट झोपलो,
मग जा ना, झोप ना, तुला कोणी पकडले, जा ना.
यांच्यामुळं लेट झोपले. असं असं जाळे विणत बसले. फुकट सुट्ट्या घेतात. एक सुट्टी मेन घ्यायची आहे ती घेत नाही आणि ते काम करत नाहीत. हा दोघं उघडे बाबा बघा. होड्या सकाळ सकाळ होडी चालवते. गौरांशला नेणार आहे का खाडीवर?
वेळ लागले.
पावसात गेलेला? अरे पावसात गेलेला.
इवा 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 इवा
ग बसा ना.
इवा इवा इवा.
चला मी देवपूजा करते पटकन.
देवा पाहिजे.
चलो मंडळी, वाजलेत अकरा सव्वा अकरा आणि झालेलं आहे लादी वगैरे बसून. इकडं बेडशीट टाकलेले आहे. बेडशीट पण पहिल्यासारख्या नाही आहेत. पहिल्याच्या मस्त डबल बेड आहे आमचा, तर त्याच्यावर मस्त बसायच्या जुन्यावाल्या. पण ही थोडीफार बसले पण लगेच डल होते कलर, काय माहिती. तर ही टाकलेले आहे, किती दिवसातून टाकलेले आहे. आणि आता साडी नेसून घेते, कारण मग आज ताईंना न्यायला येणार आहेत. किती वाजता येणार आहेत काय माहिती. आई चिकनचं तिकडं चाललं आहे ताईंचं. आणि खाली टाकायला ना हे सगळं खराब झालं ना हे, तर हा असावालाच तुकडा बघत होतो आम्ही, पण असावाला नाही आहे. तर मग यांनी दुसरा आणला आहे, तो पण मला दाखवला नाही. तर बघा तिकडं ठेवला आहे, असा जुना टाईप आणला आहे. कसा दिसतोय काय माहिती. आता बेड तर काय सरकवता येणार नाही, थोडा थोडा बेडच्या आतमध्ये जाऊन बघूया, म्हणजे टाकायचा प्रयत्न. आत्ता नाही सध्या, थोडंसं इकडचं थोडं काम करायचं आहे, त्याच्यानंतर बघू हे टाकायचं आहे. म्हणजे डिलिव्हरीच्या अगोदरच टाकून घेणार आम्ही, म्हणजे पुढच्या महिन्यात दोन तीन दिवस गेले की हे टाकून घेणार, जरा छान वाटेल. हे जरा फाटलं तर वेगळंच वाटतंय. तर ते सुद्धा आहे, आणून ठेवलं आहे त्यांनी. बघू आता कधी टाकायला भेटते. आता मी साडी पटकन लावते, घड्याळसुद्धा बंद पडला आहे, तर सेल आणायचे आहेत. गौरांश बसला टी व्ही बघत मस्त, यांच्यासोबत आंघोळ झाली, नाश्ता झाला. आणि आता आता माझ्या पायांना ना इथं खाली सूज यायला लागली बघा इथं, आता सुद्धा बघू शकता इथं एवढा एवढा भाग असा यो सुजते. आता सुद्धा सूज आहे, काल रात्री सुद्धा सूज होती. फक्त पायाला तेल लावून जर मालिश केली ना तर चांगली झोप येते. आणि पाऊस पडतो बारीक बारीक. आता जस्ट आईचा सुद्धा फोन आलेला, त्यांच्यासुद्धा म्हणजे तिकडं काम चालू आहे थोडं ट्रॉल्या वगैरे बसवायचं. आणि आज संडे तर तिला सुट्टी आहे म्हणून मला फोन केलेला, काय कसं काय करते सगळं विचारण्यासाठी. तर थोडीशी बोलले, आता बसले, आता झालेले आहेत कामं, फक्त चिकन वगैरे टाकायचं आहे, ते आई आता टाकतील. तर बाकीचं काही भाकरी विकत सांगितले आहेत आणि चिकन बिर्याणी विकत सांगितले. तर बाकी काय बनवायचं नाही. आता मी साडी साधी सिंपल लावून घेते, कारण साडी नेसायची तर काही इच्छाच नाही मला, पण आता पाहुणे येणार तर नेसलीच पाहिजे. तर साधी सिंपल आता बघते ब्लाऊज कोणता होतोय कोणता नाही तो.
आणि नेसून घेते एकदम साधी आपली रोज पहिला लावायची तीच लावते असं माझा तरी विचार आहे. चलो चलो तर साडी काही नेसायला भेटली नाही मला, कारण ब्लाऊज पण होत नाही, परकर पण बसत नाही. आणि आता मला भूक लागले, पटकन एक भाकरी बनवली, अजून भाकरी काय आणल्या नाही. आणि चिकनचा रस्सा होता, आता भाकरी खाऊन घेते पहिलं. तर खूप भूक लागली मला. नाश्ता दुधामध्ये फक्त बिस्किट खाल्लेलं, पटकन भाकरी खाते, डेंजर भूक लागली. तुला बरं माहिती पडलं पप्पा आले?
हा
हा पाऊस बारीक बारीक पडते तरी एवढं गरम होतंय ना.
हा मम्मी मम्मी मम्मी
बोल बाळा,
याला कसं माहिती पडलं आले तुम्ही?
त्यालाच माहिती आहे.
आवाज कसं ओळखले?
पप्पा ऐका ना,
मी तर ड्रेस काढून मॅक्सी घातलेले आहे बाबा, बरं वाटतं एकदम कोरडल्यासारखं.
मला पण खाली जायचं.
खाडीत जायचंय का खाडीवर जायचंय?
खाली जायचं.
ते सांग,
तू सांग, तू सांग.
कोणाचे पप्पा आहेत?
तुझे
आहे ना बघा, लाईट बंद केली, गेले पप्पा,
पप्पा. अरे ऐका ना, ए पप्पा पप्पा डोळा.
गेले पप्पा.
ए पप्पा पप्पा
तुझं ऐकता ऐकता बघ जा खिडकीतून,
पप्पा
खिडकीतून बघ जा. बोलत नाही नीट, बोलत नाही बिलकुल, मार खाल्लाय आता.
पप्पा
आहेत का?
पप्पा पप्पा ढोल ताशा गेले.
गेले?
हा ढोल ताशा गेले. पप्पा ढोल ताशा ढोल ताशा.
कुठं झोपला बाबा? लवकर उठ, बर्फ काढलाय मी आता. हा मशीन लावून घेते. बस झालं, बस झालं, झोपला ना.
नाही मी मला झोप.
उठ, टीव्ही लावून देते तुला, उठ लवकर. बघ हा, नको बोललाय तू आता, नको ना टीव्ही. बघ चालेल,
अरे मी सांगितलं ना, मला आता झोप आली, झोप आली.
तू सांगितलंय.
आता काय झोपायचा टाइम आहे?
अरे मला झोप आली ना.
आता झोपायचा टाइम आहे?
झाला झोपलेला, झालं झोप. चला उठ,
नाही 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 मला झोप नाही नाही
उठा पटकन.
नाही नाही नाही.
नाही मग माझा काठीचा मार खायला तयार राहा. ए उभं राहा, मगाशपासून झोपला ना, फटके देईल मी.
नाही मी नाही झोपला, मी कधी नाही झोपला.
नाही नाही झोपलं.
रात्री झोपला नाही ना मग बघ. झोप आता, झोप जा, जा रूम मध्ये जा. आणि रात्री झोपू नको, मग तू कशी उपट्या खातोस ते बघ.
नाही, मग मी उठतो.
नको, उठू नको, जा तू झोप जा.
नाही. नाही. अं,
उठ, मी शहाणा आहे बोललो ना, उठ चल.
नाही. नाही.
ये
मला झोपत नाही बघायचं.
झोपून.
मला-
हा उठ मग, उठ, तोंड धु, तिथं चटाई टाक आणि बघ. चल कार्टून बघायचं, रडायचं नाही, आवाज बंद, उठ. मगाशीपासून लाडात उठवत होतं, उठत नाही. उठ लवकर. तर आज काय भाकरी बनवायच्या नाही, भाकरी राहिलेले आहेत, बिर्याणी तर चिकन आहे. आज जेवणाचं काही टेन्शन नाही. मशीनला कपडे तेवढे खूप आहेत, तर कपडे लावून घेते. आणि यो जाऊ मी माझं जसं डोळा लागला, रूममध्ये बडबड करत होता माझ्यासोबत, डोळा लागला तसं यो पळून आला बाबांच्या इकडं आणि जाऊन झोपला ना ना. आणि आता साडेपाच वाजता उठवलंय, अर्धा तास झोपलाय तू सोनू. रात्री झोपत नाही बरं, म्हणून झोपवत नाही. चल आता पप्पा पण येतील. ये हा उठ, चल तोंडू.
मग ती मी लावणार.
इकडून आले की तिकडं, तिकडून आले की इकडं.
का बताओ बबुआ, काम भी तो उतना होता है. कैसन बा कान बा सांबा सांबा जरंबा.
कैसन बा काय नीट भाषा भाषा आहे ना का भाषा. हे बघा याने कसं चावून ठेवलंय. झाडू मारायचंय मला रूम मध्ये.
चलो,
जेवण झालेलं आहे.
कमिंग फ्रॉम अॅनिव्हर्सरी.
जेवत नाही तुम्ही?
आमच्या तिकडे पार्टी आहे, पार्टी चल रही है. आणि त्यांची पार्टी अकराच्या आधी.
मला काय आणणार? किती वाजता येणार?
काय नाही ते आणतो.
याला सेल आणलं का?
काय नाही तुला?
मला आईस्क्रीम पाहिजे. असं नुसतं काय ॲसिडिटीला ना काय म्हणतात, काय उपाय असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा.
ओके, लाल.
प्लीज प्लीज, एकदम खूप गरज आहे. म्हणजे pregnancy मध्ये काय करावं. <clears throat> एवढे बेकार ढेकर येतात ना, काय सांगू. <coughs> लय बेकार. आणि म्हणजे ज्याला होत असेल ना ॲसिडिटी त्यात त्यालाच माहिती असेल. <clears throat> जेवून झाले म्हणून मी लवकर जेवते, भूकसुद्धा लवकर लागते मला. साडेसातपर्यंत मी जेवायला घेते. आता घड्याळ पण बंद पडलं आहे, मला वाटते आठ वाजले असतील. <clears throat> जेवण झालं आहे माझं, गौरांशला सुद्धा दिलं आहे. <clears throat> आणि हे चाललेत ॲनिव्हर्सरीला, भाऊ गेलेत लग्नाला. ॲनिव्हर्सरी दादा चिकन लेग पीसवाले दादा आहेत त्यांची ॲनिव्हर्सरी, तर त्यासाठी चाललेले आहेत ते. आणि प्लीज सांगा मला क कमेंटमध्ये. एवढं रात्री तर असं इथं घशात जळजळ जळजळ वाटते ना, काय सांगू शकत नाही. मला साडेबारापर्यंत तरी ढेकर चालूच असतात. मग बसूनच राहायला लागतं. झोपलं अशी पडले ना तरी पण असं वाटतं इथं आले काहीतरी घशात, श्वास घ्यायला होत नाही असं होतं. म्हणून मग बसून ते ढेकर पूर्ण काढायला लागतात आणि मग झोपते मी. असं तर मला बिलकुल बारा वाजता तर झोप झोपायलाच भेटत नाही. साडेबारापर्यंत ते ढेकर काढून मग झोपायला लागतं आणि तोपर्यंत घशात वगैरे एकदम डेंजर हालत जात होते. आणि ते पण असं रात्री नाही होत, पाच वाजल्यापासून चालू होतं मला ढेकर ते रात्री साडेबारा वाजेपर्यंत. <clears throat> काय सांगायचं, लय बेकार लय बेकार चाललंय, लय बेकार. आपल्याला pregnancy ना एकदम सोपी वाटते. मला असं वाटत होतं गौरांच्या नंतर की काय pregnancy मध्ये काय नुसतं <laughs> म्हणजे पोट पोटच तर येतं असंच तर बाकी कारण मला गौरांच्या टायमिंगला काय त्रास झाला नव्हता, त्याच्यामुळं वाटत होतं की चला सेकंड नाही चान्स घेऊया. म्हणून मी सेकंड चान्स घेतलेला. का घेतलेला तर गौरांना सुद्धा जोडीला आणि बोललो चला बघूया काय होतंय. मुलीची आशा आहे, पण बघू देवाच्या नशिबात काय आहे, काय देतोय देव. <clears throat> ते एक कारण होतं की <clears throat> सेकंड चान्स घेतला. आणि हे पण होतं की काय त्रास नव्हता झाला पहिल्या pregnancy मध्ये, तर दुसऱ्यामध्ये पण नाही होणार असं माझं होतं. पण ह्या pregnancy नंतर ना अक्षरशः मी नंतर विचार करू शकत नाही. दु तिसरा चौथा बाबा बाबा बिलकुल नाही, बस बस पुढच्या याचा विचारच करू शकत नाही एवढं. <clears throat> म्हणजे एवढे फेस बघितलेत ना, अरे बाबा बाबा खतरनाकवाले. <clears throat> त्याच्यामुळं बस दोन मुलं, आम्ही दोघं, आमची दोघं, बस अजून नकोच. एकदम डेंजर एवढं ना की आता थोडंसं बरं वाटतं मला, नंतर नंतर हालत खराब होते <clears throat> ॲसिडिटीने, एवढं डेंजर. आता मी जेवले, गौरांशला दिले, आता फक्त आई आणि बाबा जेवायचे आहेत. हे तर चालले ॲनिव्हर्सरी, तिकडं खातील. त्या दिवशी मी आईस्क्रीम खाल्लेली तर थोडं बरं वाटलेलं मला. मग आता बघूया या किती वाजता येतात, तसं त्यांना आईस्क्रीम वगैरे सांगते आणायला आणि मग खाऊन झोपते, बघू कसं वाटतंय ते. <clears throat> Sorry घशात जरा हे होतंय. तर गौरांचं बघते त्याचं जेवण झालंय की नाही ते. आणि मग आज देव काय जास्त ब्लॉग शूट केलेला नाही मी. काल आईंनी चिवडा वगैरे बनवलेला म्हणजे ताईंना द्यायला, आणि बाकीचं सगळं विकत सांगितलेलं. म्हणजे आज काय न्यायला येणार होते तर मग ती टोपली भरून द्यायची असते असं, म्हणजे सगळीकडे वेगवेगळी पद्धत.
पहिल्या लोकं द्यायची वाटतं. तर मग लाडू, करंजी, शंकरपाळी आणि चकली आणि आईंनी चिवडा, म्हणजे ते सगळं विकत आणलेलं आणि फक्त आईंनी चिवडा बनवलेला. असं पॅक करून आम्ही टोपली भरून त्यांना दिलेली. तर ते मला शूट करायला भेटलं नाही, मला लक्षातसुद्धा आलं नाही शूट करायचं की ती टोपली भरलेली शूट करावे. तर असं झालं, जाऊ दे. <clears throat> तर आता मशीनला कपडेसुद्धा टाकलेत, फिल्टरचं पाणीसुद्धा भरून झालं आहे आणि मशीनला अजून टाकायचे, चादर टाकायचे आहेत मला, एक हे टाकते. आणि पाऊस पडतोय थेंब थेंब बारीक बारीक बारीक, तरी एवढं भयानक गरम होतंय ना, डेंजर गरम होतंय. चला व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. I hope तुम्हाला आवडला असेल आजचा व्लॉग. असू दे छोटा असला तरी पण प्लीज लाईक करा. चलो, यांचे तर फोनच फोन चालू आहेत नुसतं. चला मंडळी, वाजलेत अकराला, आता पाच मिनटं बाकी आहेत, थांब. आणि आता आम्ही झोपणार. हे काय अजून आले नाही, ॲनिव्हर्सरीला गेले ते, आता जेवतील आणि निघतील. सगळे कामं झाले, तेवढे थकल्यासारखं झालं ना, कंबर तर गेली. आमचे कपडे, ह्यांचे सगळ्यांचे कपडे बाहेर टाकले, परत भांडी, झाडू. मला तर बिलकुल होत नाही असं म्हणजे जास्त उभं राहून. तरी आई भांडे घासत होत्या, त्यांना फोन आला तर फोनवर बो बोलायला लागल्या, मग मी तोपर्यंत भांडी घासून घेतली. असं झालं. पण खूप धावपळ आणि बसायला नाही भेटत असं जर थोडंसं आज झालं माझं, पण खूप थकल्यासारखं झालं आज, कंबर खूप गेली.
Charlie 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 are you here? Here.
ह्याची आंघोळ वगैरे करून घेतले, अकरा वाजले. जरा याच्यासोबत पाच मिनटं खेळते आणि मग ह्याला झोपवताना व्लॉग एडिट करते आणि मग मी सुद्धा झोपते.
Charlie Charlie तुम हमारे पास आना. चार्ली चार्ली तुम तुम हमारी गर्लफ्रेंड बनना चाहते हो.
बघू आता ढेकर माझे काय करतात, तोपर्यंत हे सुद्धा येतील, फोन केलेला मी. तर चला आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल.
चार्ली चार्ली तुम प्रोजेक्ट पावडर खाना चाहते हो?
आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.